सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक एकोणीसावा, समास सहावा. या समासाचं नाव आहे बुद्धिवाद निरूपण. बुद्धिवाद निरूपण. श्री समर्थ सांगतात, महंताने, समाज नेत्याने लोकसंग्रह करताना अतिशय विवेकाने वागावे. त्याच्या प्रत्येक क्रियेमध्ये विवेक दिसला पाहिजे. लोकांमध्ये संदेह, शंका निर्माण होईल असे त्याने काहीही करता कामा नये. त्याची निस्पृहता जाज्वल्य असावी. त्याने कधीही कोणाजवळही काहीही मागता कामा नये. विवेकाच्या बळावर त्याने लोकांना भगवत भजनाकडे वळवावे. या जगात जे जे उत्कट आहे, भव्य आहे, हितकारक आहे, त्याची महंताला आवड असावी. सगळ्यांचे मनोगत ओळखून आणि राखून लोकसमूह निर्माण करण्याची कला त्याच्याजवळ असावी. आपण लोकांना हवे हवेसे वाटले पाहिजे असे त्याचे आचरण असले पाहिजे. आपल्या संगतीला राहिलेला माणूस अंतर्बाह्य पालटला पाहिजे असे त्याने वागावे. महंताला एकांताची फार आवश्यकता असते. एकांतात बसून त्याने शक्य असेल तेवढे कार्य ताबडतोब करून मोकळे व्हावे. एकांतात बसून त्याने पुढील कार्याची योजना करावी. आपल्याकडून होईल तेवढे प्रमाणात जास्तीत जास्त भगवत भजन वाढवावे. अनेक लोकांना भगवंताच्या नामाची गोडी लावावी. आत्माराम ओळखावा. महंताने आत्माराम ओळखावा आणि भगवंताच्या कीर्तीने भूमंडळ भरून टाकावे. असा पुरुष खरा समाजनेता होय. या समाजनेत्यालाच समर्थ महंत म्हणतात.
परमार्थामध्ये विवेकाला फार उच्च स्थान आहे हे सर्वजण जाणतातच, परंतु परमार्थी माणूस जेव्हा व्यवहारात उतरतो तेव्हा तो देखील जर अत्यंत विवेकाने वागला तरच त्याच्या हातून यशस्वीपणे लोकसंग्रह म्हणजे लोकांना संघटित करण्याचे, लोकांना एकत्रित आणण्याचे कार्य होते. जो मनुष्य परमार्थ करणारा त्याचप्रमाणे विवेकी असतो, त्याचे कृत्य, त्याचे काम लोकांना मान्य होते. आपल्याला जे करायचे आहे त्यावर पुन्हा पुन्हा विचार करून तो आपल्या हातून कोणतीही चूक होऊ देत नाही. हेच त्यामागचे कारण आहे. ज्या ज्या कृतीमुळे लोकांच्या मनात संदेह निर्माण होईल असे कोणतेही कार्य तो केव्हाही करीत नाही. प्रत्येक गोष्टीचा आरंभ आणि अखेरचा परिणाम यांचा बरोबर अंदाज घेऊन तो आपले कार्य करीत असतो. जर माणूस निस्पृह नसेल, निरीच्छ नसेल, त्याला काही इच्छा असेल मनामध्ये, तर त्याचे बोलणे फारसे कोणी मानत नाही. जनी जनार्दनाला म्हणजे लोकांना खुश ठेवणे, लोकांना संतुष्ट ठेवणे फार कठीण काम आहे. गुरुपणाच्या व्यवहारात गुरुपणाच्या व्यवहारात कोणी जबरदस्तीने उपदेश करतात तर कोणी मध्यस्थी राखून उपदेश देतात, परंतु लोभीपणामुळे अशा गुरूंचे महत्त्व आपोआपच कमी होत जाते. काही वेळेला असे घडते की ज्याला उपदेश करायचा तोच मुळी विरुद्ध असतो. असे जर असेल तर पुढे पुढे संपूर्ण कारभार नासून जातो. काही ठिकाणी भाऊच भावाला उपदेश करतो. आपण व्यवहारात देखील बघतो, भाऊच भावाला उपदेश करतो, पण पुढे पुढे त्यांची फजिती होते. म्हणून ओळखीच्या लोकांमध्ये गुरुपणा मिरवू नये. समोर सांगतात, ओळखीच्या लोकांमध्ये गुरुपणा मिरवू नये आणि उपदेशही करू नये. सुरुवातीला गुरुपणाचा थाट काही दिवस टिकतो, नाही असं नाही, पण लगेच काही दिवसांनी तो नाहीसासुद्धा होतो. विवेकी माणसांना हा असला प्रकार बिलकुल आवडतच नाही, त्यांना पसंत पडत नाही. अशा गुरूंपाशी अविवेकी माणसेच कशीबशी जमतात.
नवरा शिष्य आणि बायको गुरु हा देखील एक अव्यवहारीपणाचा आणि अविवेकीपणाचा प्रकार आहे. काही ठिकाणी आपल्याला हे पण पाहायला मिळतं, नवरा शिष्य आहे आणि बायको गुरु आहे. पण समर्थ म्हणतात हा एक अव्यवहारीपणाचा आणि अविवेकीपणाचा प्रकार आहे. भ्रष्टाचाराचे अनेक प्रकार अशा तऱ्हेचेच असतात. असले भ्रष्टाचारी गुरु खऱ्या परमार्थाचा विचार स्पष्टपणे सांगत नाही. कसं ओळखायचं भ्रष्टाचारी गुरूंना? ते परमार्थाचा विचार कधीच स्पष्टपणे सांगत नाहीत. लोकांपुढे लपवाछपवी करून त्यांना ते आपल्या नादी लावतात. मुख्य आत्मज्ञानाचा विषय, ज्याला परमार्थाची महत्त्वाची बाजू म्हटली गेली आहे, परमार्थ कशासाठी करायचा? आत्मज्ञान होण्यासाठी. आणि हाच आत्मज्ञानाचा विषय अशा भ्रष्टाचारी गुरूंच्या कल्पनेतही येत नाही. अशा रीतीने ते लोकांना फसवतात. अशा प्रकारचे गुरु अशा प्रकारचे गुरु मनाच्या लहरीप्रमाणे कशाच्या तरी भरीला पडतात. कोणी त्यांना विवेकाच्या गोष्टी सांगितल्या तर ते ऐकतही नाही. समर्थ म्हणतात हे असले गुरु किंवा महंत दूरदृष्टीचे खरे साधू नव्हे. आपण खरे साधू आणि भ्रष्टाचारी गुरु यांच्यातला फरक लक्षात घ्यावा आणि त्यासाठी समर्थांनी या ठिकाणी आपल्याला फरक दाखवून दिलेला आहे. साधू पुरुषाने कोणाकडेही काहीच मागू नये, त्याने भगवंताचे भजन वाढवावे. विवेकाच्या जोरावर त्याने लोकांना भगवंताच्या भजनाकडे वळवावे. लोकांचे अंतःकरण कसे सांभाळावे याचे आकलन होणे फार कठीण आहे. कारण बहुजन समाज, बहुजन लोक आपापल्या इच्छेप्रमाणे आणि स्वतःच्या स्वभावाप्रमाणे वागत असतात. सर्व लोकांना संतुष्ट ठेवण्याची कला साधणे हे काही सोपे काम नाही. सर्वांना जमत नाही. सर्व लोकांना खुश ठेवणं, संतुष्ट ठेवणं सर्वांना जमत नाही, कारण हे फार कठीण काम आहे, सोपे काम नाही. पण ती कला ज्या माणसाला साधली, सर्वांना खुश ठेवण्याची कला ज्या माणसाला साधली तोच खरा यशस्वी समाजनेता बनू शकतो. जो सर्व प्राण्यांच्या जीवाशी अंतःकरणाशी एकरूप होतो त्यालाच ही कला साधते. जगामध्ये संत मंडळींचा शोध घ्यावा. या ठिकाणी श्री समर्थांनी मंडळी हा शब्दसमूह गट, ग्रुप या अर्थाने वापरलाय. समाजामध्ये कोणतेही कार्य संघटितपणे एकत्रितपणे होऊन बराच काळ टिकण्यासाठी ते कार्य करणारा समूह ध्येयनिष्ठ एकजिनसी असला पाहिजे. असे जेथे नसते म्हणजे लोकसमूह ध्येयनिष्ठ एकजिनसी नसेल तर समूहामध्ये अंतर्गत विरोध निर्माण होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे कार्याची हानी होते. जर समूहामध्ये अंतर्गत विरोध निर्माण झाला तर कार्याची हानी होते. समाज नेत्याने उत्कट आणि भव्य असेल त्याचाच स्वीकार करावा. समाजामध्ये बऱ्याच गोष्टी उत्कट आहेत, भव्य आहेत, अशा गोष्टींचा समाज नेत्याने स्वीकार करावा. जे गतिहीन, बलहीन आणि तेजोहीन असेल, म्हणजे ज्याच्यात तेज नाही, ज्याच्यात बल नाही, ज्याच्यात गती नाही, अशा गोष्टींचा त्याने त्याग करावा. आपल्या निस्पृहपणाने, निरीच्छपणाने जगामध्ये प्रसिद्ध व्हावे. पुढारी हा एका अर्थाने दिव्य दृष्टीचा असावा. वर्तमान परिस्थितीवरून वर्तमान परिस्थितीवरून अंदाज केला असता जी गोष्ट घडून येणे अशक्य वाटते, जी गोष्ट घडून येणे अशक्य वाटते तिची कल्पना करण्याची विशाल दृष्टी त्याच्या अंगी असली पाहिजे. म्हणजे हा पुढारी दिव्य दृष्टीचा असला पाहिजे. अशा निस्पृह महंताचे अक्षर फार सुंदर असते, वाचणे खूप छान असते, वाचलेल्या भागाचा अर्थ सांगणे फार सुरेख असते.
त्याचे पाठांतर उत्तम असते व नृत्य आणि गाणे इत्यादी सर्व काही मनोहारी आकर्षक असते. त्याची दीक्षा छान असते. त्याची केलेली मैत्री सुरेख असते. राजकारणात त्याची तीक्ष्ण बुद्धी फारच छान चालते. अशा रीतीने समाजजीवनाच्या सर्व क्षेत्रात सुंदरपणे वावरणारा हा समाजपुरुष, समाजनेता अलिप्तपणाने वागून अनेक प्रकारे स्वतःला सांभाळतो. हा समाजनेता, समाजपुरुष समाजातच राहतो, पण अलिप्तपणाने वागतो. महंताच्या लोकसंग्रहाचे हेच मोठे वर्म आहे, हेच मोठे रहस्य आहे. त्याला अखंड हरिकथेचा छंद असतो. महंताचं वर्णन चाललेलं आहे. स्वामी सांगतात, महंताला अखंड हरिकथेचा छंद असतो. सर्वांना तो नामस्मरणाचा वेदपाठ लावून देतो. सर्वांना तो नामस्मरणाची गोडी लावून देतो. त्याचे ज्ञान सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि उघड असते. वेदपाठ जास्त पवित्र आहे. तसेच भगवंताचे नामसुद्धा अत्यंत पवित्रच आहे. दुर्जनांना, दुष्टांना कसे सांभाळावे हे महंत चांगल्या रीतीने जाणतो. त्याचप्रमाणे सज्जनांच्या मनाला शांती कशी द्यावी हे सुद्धा तो जाणतो. ज्याच्या त्याच्या परीने माणसाच्या मनात काय आहे हे तो ओळखतो. श्री समर्थांचा महंत जेव्हा समाजाचे पुढारीपण नेतृत्व करतो तेव्हा प्रत्येकाच्या अंतरंगातील हेतू तो जाणून त्याप्रमाणे वागतो आणि हे त्याचे मोठे वैशिष्ट्य आहे. जो खरा अलिप्त आहे, निस्पृह आहे, दयावान आहे, क्षमाशील आहे, तोच असे वागू शकेल. अशा माणसांच्या संगतीत राहिलेल्या माणसामध्ये आतून बदल घडतो. त्याच्या ठिकाणी लगेच उत्तम गुण दिसू लागतात. त्या महंताच्या मागे असलेला समूह परमार्थाच्या अभ्यासाला मनापासून लागतो.
माणसाच्या अंतर्यामी हवा तसा बदल घडवून आणणे हेच तर महंताचे खरे सामर्थ्य आहे. महंताचा मोठेपणा कशात आहे? माणसामध्ये अंतर्बाह्य बदल घडवून आणणे यामध्ये महंताचा मोठेपणा आहे, त्याचे खरे सामर्थ्य आहे. जगामध्ये फक्त सत्पुरुषच, महंतच हे कार्य करू शकतो. असा महंत जेथे जेथे जातो तेथे तो सर्वांना नवाच वाटतो. त्याच्यामध्ये एक प्रकारचा ताजेपणा असतो. तो सतत असावा असे लोकांना वाटते. नवीन लोकांना देखील असं वाटतं की तो सतत असावा. कोणाकडून काही मिळवावे अशा लोभाच्या जाळ्यात तो चुकूनही अडकत नाही. लोक जरी वश झाले, लोक जरी त्याला वश झाले, त्याच्या अधीन झाले, तरी तो आपली निस्पृह वृत्ती, निरीच्छपणा सोडत नाही. त्याची भगवंतावरील भक्ती उत्कट असते. तसेच त्याचे ज्ञान, चातुर्य, भजन आणि योगसुद्धा उत्कट असतो. ठिकठिकाणचे त्याचे अनुष्ठान उत्कट असते. त्याच्या अंगी उत्कट निस्पृहता असते. त्यामुळे त्याची कीर्ती दिगंतात म्हणजे सर्व दिशात, अर्थात दाही दिशात पसरते. त्याच्या उत्कट भक्तीने पुष्कळ लोकांच्या मनाला शांती मिळते. परमार्थ, भगवंताचं भजन, नामस्मरण कशाने करायचं? मनाची शांती मिळण्याकरता. आणि अशा या महंताच्या उत्कट भक्तीमुळे त्याच्या जवळ असलेल्या लोकांना मनाला शांती मिळते. आपल्या जीवनात कशामध्ये तरी उत्कटता असल्याशिवाय कीर्ती कधीही मिळणार नाही. उत्कटता, उत्कटता शब्द ऐकला आपण, त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ आहे तळमळ. दुसरा अर्थ आहे मनाची तीव्रता. आपल्या जीवनामध्ये कशामध्ये तरी उत्कटता, मनाची तीव्रता, तळमळ असल्याशिवाय कीर्ती कधीही मिळणार नाही. उगीच वणवण हिंडून काहीच साधत नाही.
तळमळीचा पुरुष, उत्कट अंतःकरणाचा पुरुष जे काही करतो त्यामध्ये तो आपला सबंध जीव ओतून ते कार्य करीत असतो. कार्य करताना तो स्वतःलाही विसरतो, आपला जीव विसरतो आणि ते काम करीत असतो. त्यामुळे त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये विलक्षण असा जिवंतपणा आपल्याला अनुभवायला येतो. अशा या महंताच्या कार्यामुळे, त्याच्या संगतीमुळे अनेक लोकांना समाधान प्राप्त होते. स्वामीजी सांगतात, अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतात, आपल्या देहाचा भरोसा नसतो. आपला देह अशाश्वत आहे, विनाशी आहे, त्याचा एकाही क्षणाचा भरोसा नाही. आपले आयुष्य कोणत्या क्षणी संपेल हे काहीच सांगता येणार नाही. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. जगद्गुरु तुकाराम सांगतात, नाशिवंत देह काय काय नाशिवंत आहे? पहिला आपला देह म्हणजे शरीर नाशिवंत आहे, नाशवान आहे, कोणत्या क्षणी संपेल हे सांगता येत नाही. पुढे म्हणतात, जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार आणि नाशिवंत जे आहे सकळ जे नाशिवंत आहे तेही जाणार. आणि आपल्या सावधान केलं, अरे बाबांनो तुम्ही सावधान व्हा, कारण का आयुष्य खातो काळ. एक एक क्षणाक्षणाने आपला काळ जो आहे, ज्याला आपण यम म्हणतो, तो आपलं आयुष्य खातो आहे, कमी कमी होत चाललेला आहे. म्हणून अत्यंत सावधपणाने आपण राहिले पाहिजे. आज वर्तमान काळात लोकांसाठी जेवढे काही करता येईल ते ते सर्व करावे. प्रत्येकजण स्वतःसाठी जगतोच आहे, पण त्याचबरोबर आपण इतरांसाठी देखील जगायला शिकलं पाहिजे. जेवढं काही आपल्याला लोकांसाठी करता येईल ते ते आपण केले पाहिजे. भगवंताच्या कीर्तीने सारे विश्व भारून टाकावे. जी गोष्ट आपल्या हातून होण्यासारखी नाही, जी गोष्ट आपल्या हातून होण्यासारखी नाही त्यावर नीट विचार करावा, विवेक करावा. विवेकाच्या आवाक्यात येत नाही अशी एकही गोष्ट या जगात नाही.
म्हणून एकांतात विवेक करावा, म्हणजे आपल्या हातून जे होत नाही ते अनुमानाच्या दृष्टीस येते, समजते. जो माणूस सतत विचार करून त्वरित उपाययोजना करतो, जो माणूस निरंतर सतत विचार करून त्यावर ताबडतोब उपाययोजना करतो, त्याच्यापाशी काहीही उणे पडत नाही. त्याला जीवनामध्ये कशाची कमी पडत नाही, कसलीच उणीव भासत नाही. एकांतात राहिल्याशिवाय माणसाला सखोल बुद्धी प्राप्त होत नाही. एकांताचं महत्त्व दोन शब्दांत गेलं. सखोल बुद्धी आपल्याला प्राप्त करायची असेल तर त्याकरता एकांतात राहिले पाहिजे. म्हणून महंताने एकांतात बसून विवेक करावा, आत्मारामाचा साक्षात्कार करून घ्यावा, म्हणजे मग कोणत्याही गोष्टीमध्ये कोणताच घोटाळा उरतच नाही. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील एकोणीसाव्या दशकातील बुद्धिवाद निरूपण नावाचा सहावा समास पूर्ण झाला. आजवाल्याकडे आजचा पूर्ण करू.